मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या उपस्थितीत मंगळवारी सोलापुरातील होम मैदानावर वचनपूर्ती सोहळा पार पडणार आहे. मुख्यमंत्री विमानाने येणार असून त्यांचा ताफा विमानतळावरून थेट होम मैदानावर दाखल होणार आहे. त्यासाठी मंगळवारी सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत विमानतळ ते होम मैदान हा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवला जाणार आहे. त्यासाठी या रस्त्यावर पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. विमानतळावर मुख्यमंत्र्यांचे आगमन होण्यापूर्वी विमानतळ, आसरा चौक, महिला hospital, Mahavir Chowk, RDC corner, Vodafone gallery, Rangbhavan ते होम मैदान हा 6 किलोमीटर रस्ता वाहतुकीसाठी बंद असणार आहे. पण सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हा संपूर्ण रस्ता बंद ठेवल्यावर या मार्गावरील वाहनांसाठी पर्यायी मार्ग उपलब्ध नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा ताफा विमानतळावरून निघण्यापूर्वी 30 मिनिटे अगोदर आणि कार्यक्रम संपण्याच्या 30 मिनिटांपूर्वी हा रस्ता पूर्णतः वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचे नियोजन शहर पोलिसांचे आहे. 6 किलोमीटर रस्ता 8 तास संपूर्णतः बंद करणे सर्वांसाठीच डोकेदुखी ठरणार आहे. त्यामुळे सोमवारी वाहतूक पोलीस त्या संदर्भातील अंतिम निर्णय घेतील. पोलीस आयुक्तांनी काढलेल्या आदेशानुसार तर तो रस्ता सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत बंद राहील असेच नमूद आहे. याशिवाय शहरातील रंगभवन ते डफरीन चौक, पार्क चौक ते मार्केट पोलीस चौकी, चार पुतळा ते डफरीन चौक हे मार्ग देखील मंगळवारी त्यावेळेत वाहतुकीसाठी बंदच राहणार आहेत.